इगतपुरी तालुक्याच्या पूर्व भागातील नाशिक नगर या दोन्ही जिल्ह्यांना जोडणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या म्हैसवळण घाटात रविवार दिनांक 22 जानेवारी रोजी विश्रामगडावरून नाशिकच्या दिशेने निघालेल्या शैक्षणिक सहलीच्या बसचा ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला. यात 4 विद्यार्थी गंभीर तर 10 विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. चालकाच्या प्रसंगावधानाने मोठा अनर्थ टळला. स्थानिकांच्या मदतीने तात्काळ जखमींना उपचारार्थ SMBT रुग्णालयात दाखल करण्यात आले. इगतपुरी तालुक्याच्या पूर्व भागातील नाशिक नगर या दोन जिल्ह्यांना जोडणारा अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या म्हैसवळण घाट रस्त्यात रविवार दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 12:30 वाजेदरम्यान विश्रामगडावरून टाकेद नाशिकच्या दिशेने निघालेल्या शैक्षणिक सहल MH 15 AK 1652 क्रमांकाच्या बसचा ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला. इस्कॉन मंदिर संस्थेतर्फे जवळपास 40 विद्यार्थी टाकेद तीर्थावर आले होते. त्यानंतर ते विश्रामगडावर भेट देऊन येताना परतीच्या प्रवासात म्हैसवळण घाटात गाडीचा ब्रेक फेल झाला. गाडी दरीत जाऊ नये व मोठी दुर्घटना होऊ नये म्हणून बस चालक सलीम शेख यांनी प्रसंगावधान राखत गाडी दरीत जाऊ नये म्हणून रस्त्याच्या कडेला असलेल्या डोंगराच्या कडेला गाडी घसरवली. यात गाडी पलटी झाली. त्यानंतर डोंगराच्या बाजूला गाडी पलटी झाल्यानंतर 10 विद्यार्थी जखमी झाले तर 4 जण गंभीर जखमी झाले. जखमींसह सर्व विद्यार्थ्यांना गाडीतून स्थानिकांनी सुखरूप बाहेर काढले. त्यानंतर SMBT रुग्णालयाकडून सूरज कडलक यांनी 2 मोठ्या कार्डेक रुग्णवाहिका घटनास्थळी कर्मचाऱ्यांसह दाखल केल्या व SMBT रुग्णालयात अपघात विभाग कक्षात सर्व डॉक्टर, नर्स, कर्मचारी यांसह बेडसह टीम सज्ज ठेवली व जखमींना रुग्णालयात दाखल करून तात्काळ उपचार सुरू केले. शर्मा टूर्स अँड ट्रॅव्हलची ही बस असून यात इस्कॉन मंदिर संस्थेचे 40 विद्यार्थी होते. चालकाच्या प्रसंगावधानतेमुळे सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. पोलीस प्रशासनाला सदर अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक घोटी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रद्धा गंदास, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अनिल दुमसे, शिवाजी जुंद्रे, बाळासाहेब राऊत, रामकृष्ण लहामटे, पोलीस हवालदार सुहास गोसावी, दत्ता गायकवाड आदींसह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली व क्रेन बोलावून पुढील कारवाई चालू ठेवली. दरम्यान म्हैसवळण घाट रस्त्याची गेल्या कित्येक दिवसापासून मोठी दुरवस्था झाली आहे. या भागात नेहमी प्रवासी वाहनधारकांना, पर्यटकांना ये जा करावी लागत असते. रस्त्याच्या खडतर परिस्थितीमुळे म्हैसवळण घाटात सातत्याने छोटे मोठे अपघात होत असतात. तरी या रस्ता प्रश्नाकडे कायम डोळेझाक दुर्लक्ष केलेल्या संबंधित प्रशासनाने, बांधकाम विभागाने, लोकप्रतिनिधी यांनी याकडे लक्ष घालणे गरजेचे आहे. म्हैसवळण घाट रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी स्थानिक प्रवासी वाहनधारकांकडून केली जात आहे. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.